नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हा एक विशेष व्हिडिओ आहे. सगळ्यांची मागणी होती की पेडगावच्या मैदानाच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ बनवावा आणि कालच त्याचे दोन अधिकृत बॅनर जाहीर करण्यात आलेले आहेत आयोजकांकडून. मित्रांनो, ज्या मैदानाची संपूर्ण भारतभरातील बैलगाडी प्रेमी, बैलगाडी चालक मालक आणि बैलगाडी शर्यतीशी निगडीत असणाऱ्या सगळ्या घटकाला उत्सुकता असते, ती म्हणजे 21 जूनचं पेडगावचं मैदान. मित्रांनो, त्याचे बॅनर काल जाहीर करण्यात आलेले आहेत. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन यावेळेस आयोजकांनी केलेलं आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त या बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून विशेष म्हणजे 2 दिवस या बैलगाडी शर्यती असणार आहेत. 21 जून रोजी ओपनचं मैदान आणि 22 जून रोजी एक आदत एक बैल असं हे मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, दिनांक शुक्रवार 21 जून रोजी ओपन बैलगाडी शर्यतीचं अ गट हे मैदान संपन्न होणार असून या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे 1 लाख रुपये, द्वितीय 70,000 रुपये, तृतीय 50,000 रुपये, चतुर्थ 30,000 रुपये, पंचम 20,000 रुपये, सहावं 11,000 रुपये आणि सातवं 10,000 रुपये असणार आहे आणि प्रवेश फी असणार आहे 1,000 रुपये. आणि मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी करण्याचं आव्हान आयोजकांनी यावेळेस केलेलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर गेल्या वर्षी 90 गट संपन्न झाले होते, 10 सेमीफायनल, 1 फायनल आणि एकूण 1010 गाड्यांनी यावेळेस नोंद केली होती. मित्रांनो, यावर्षी हे सगळे रेकॉर्ड मोडीत काढत आपल्याला ह्याच्यापेक्षाही उच्चांक गाठायचा आहे, जास्त गाड्यांची नोंद करायची आहे. त्याचबरोबर शनिवार दिनांक 22 जून रोजी आदत बैलगाडी शर्यत ब गट होणार आहे. याचं प्रथम क्रमांक पारितोषिक असणार आहे 80,000 रुपये, द्वितीय 50,000 रुपये, तृतीय 30,000 रुपये, चतुर्थ 20,000 रुपये, पंचम 10,000 रुपये आणि सहावं 8,000 रुपये आणि ह्याची प्रवेश फी असणार आहे फक्त 800 रुपये. मित्रांनो, ऑनलाईन नोंदी करायच्या आहेत. त्याचबरोबर ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये ऑनलाईन नोंद 15 जून ते 20 जून या वेळेत ही नोंद घेतली जाणार आहे. त्याचबरोबर शक्यतो सर्व बैलगाडी चालक मालक यांनी ऑनलाईन नोंद करून आयोजकांना सहकार्य करावे. जर लिमिटेड गाड्यांची नोंद झाली तर मैदानात गाडी नोंद घेतली जाणार नाही, असंही त्यांनी सांगितले. त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण करणार आहेत आपले सगळ्यांचे आवडते P3 live. त्याबरोबर ढालीसुद्धा दिले जाणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आता या मैदानातील नियम अटी कशा असणार आहेत. मित्रांनो, बैल मालकांच्या हक्काचं मैदान म्हणून पेडगावच्या मैदानाची ओळख आहे. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जो पेडगाव पॅटर्न नियम जो आहे यामध्ये लॉट सकाळी 7 वाजता काढून सुरुवात होणार आहे व मैदानाचा पहिला गट हा 8 वाजता खाली पळण्यासाठी जाणार आहे. त्याचबरोबर शासनाने व संघटनेने घालून दिलेल्या नियमांचे कठोरपणे पालन करावे लागणार आहे. त्याचबरोबर तिसरा नियम आहे, बैलाचे फिटनेस सर्टिफिकेट घेणे गरजेचे व बंधनकारक राहील. बरोबर 4 नंबरचा जो नियम आहे तो लॉबीला निकाल राहील, पलटीला नाही. अंतिम रेषेवरील निकाल हा बैलाचा कोणताही अवयव पुढे दिसेल त्याला निकाल दिला जाईल. 5 नंबरचा नियम जो आहे, समान गाडी उतरली तर डबल पळवली जाणार नाही, चिठ्ठीवर निकाल दिला जाईल. 6 नंबरचा जो नियम आहे तो बिगर यसनीची वासरे पळून दिली जाणार नाहीत. 7 नंबरचा नियम जो आहे तो गट सर्वांसमोर काढले जातील, त्यावर कमिटीचा कॅमेरा राहील. 8 नंबरचा जो नियम आहे, खाली गाडी सुटताना फक्त 2 वेळा गाडी वळवायला चान्स दिला जाईल. तिसऱ्यांदा गाडी वळवली व झेंडा पडला तर मालक जबाबदार राहील. त्यात नववा नियम जो आहे, गावची गाडी किंवा गावच्या नावावर गाडी पळवली जाणार नाही. 10 नंबरचा जो नियम आहे तो या मैदानात डबल बैल पळून दिला जाणार नाही. जर नजर चुकणी पळवला व कुणी अपील केली तर दिलेला निकाल रद्द केला जाईल. त्याचबरोबर 11वा जो नियम आहे तो जर पंचाने दिलेला निकाल याच्यावर दाद मागायची असेल तर अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्याकडे दाद मागू शकता. 12वा नियम जो आहे, मैदानात फक्त कमिटीने नेमलेला ड्रोन राहील. त्याचबरोबर 13वा जो नियम आहे, गट काढताना मैदानात फक्त पावती नंबर पुकारला जाणार व गाड्या सुटताना नावे पुकारली जाणार. 14 नंबरचा जो नियम आहे, मैदानात येणाऱ्या व्यावसायिकांनी जागा कुणीही धरायची नाही, हजीर तो वजीर व निकाल रेषेच्या पुढे कुणीही दुकान लावायचे नाही. आपल्या कचऱ्याची आपण सोय करायची, अन्यथा पावती फाडली जाणार. त्याचबरोबर 15वा नियम जो आहे, मैदान पाहताना प्रेक्षकांनी स्वतःची काळजी घ्यावी, अपघात झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही. ऑनलाईन नोंद ही 15 जून ते 20 जून घेतली जाईल. शक्यतो सर्वांनी ऑनलाईन नोंदणी करून आयोजकांना सहकार्य करावे. जर लिमिटेड गाड्यांची नोंद झाली तर मैदानात गाड्यांची नोंद घेतली जाणार नाही. 17वा नियम आहे, वेळेनुसार कार्यक्रमात बदल करण्याचा अधिकार संपूर्णपणे कमिटीला असेल. वरील नियमांचे पालन सर्व बैलगाडी चालक मालक यांनी करावायचे आहे. ज्या मालकांना चालकांना नियमांचे पालन करायचे नाही त्यांनी मैदानात नाही आले तरी चालेल. आपले नम्र समस्त ग्रामस्थ, पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, अशा पद्धतीनं नियमावली जाहीर करण्यात आली असून ओपनच्या बैलगाडी शर्यतीच्या बक्षिसाचं स्वरूप जाहीर करण्यात आले. त्याचबरोबर आदतच्या मैदानाचंही बक्षिसाचं स्वरूप जाहीर करण्यात आलेले आहे. देशातलं सगळ्यात उत्कृष्ट मैदान हे पेडगावचं मैदान होत असतं. यामुळे असंख्य बैलगाडी चालक मालक त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती इथं प्रेक्षक येत असतात. त्यामुळे सगळ्यांनी या मैदानाला उपस्थित राहा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद.